हॅलो फ्रेंड्स, सकाळी उठल्यानंतर प्रचंड आळस येणे, अंग प्रचंड प्रमाणात दुखणे, कुठल्याही कामात उत्साह न वाटणे, डिप्रेशन, एन्झायटी हे सगळे असण्याचं कारण म्हणजे व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी हे देखील असू शकतं. कारण व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी ही आपल्या इंडियन्समध्ये खूप जास्त कॉमन आहे आणि विशेष करून स्त्रियांमध्ये, कारण सकाळी उठल्यानंतर कोवळं ऊन आपल्याकडून घेणं होत नाही, कारण घरातली कामं असतात. सो व्हिटॅमिन डी हे मिळणारा सोर्स सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सूर्यप्रकाश. तर वीस ते तीस मिनटं तुम्हाला व्हिटॅमिन डी कशामधून मिळतं तर ते सूर्यप्रकाशामधून. ते तुम्हाला शक्य नसेल तर खाण्यामध्ये तुम्ही सनफ्लावर सीड्स म्हणजे सूर्यफुलाच्या बिया हे बेस्ट सोर्स आहेत, कारण सूर्यफूल तुम्हाला माहिती आहे सूर्याचं दिशा असते तिकडे ते टर्न होत असतं, त्यामुळे सूर्य किरण ते जास्तीत जास्त ॲब्सॉर्ब करतं. तर त्यामुळे तुम्ही सूर्यफुलाच्या बिया घेऊ शकता. जवस थोडेफार प्रमाणात त्यात देखील व्हिटॅमिन डी आहे. आणि हे सगळं काही शक्य नसेल तर वर्षातून एकदा किमान तुम्हाला व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स घेणं गरजेचं आहे. आठवड्यातून एकदाच तुम्हाला ते कॅप्सूल सॅचेट मिळतं, तर ते तुम्हाला चार डोस त्याचे मिनिमम घ्यायचे असतात आणि आठ डोस जर घेतले तर वर्षभर तुम्हाला व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी होणार नाही. आणि व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी झाली तर बऱ्याच वेळा वजन देखील वाढू शकतं, कारण स्ट्रेस वाढला की आपोआप वजन देखील वाढतं. त्यामुळे वेट लॉस जर्नीवर तुम्ही असाल तर तुमचं कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी नक्की चेक करा आणि या टिप्स फॉलो करा. Thank you.